सर्वांना नमस्कार. आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, खरं शेतकऱ्यासाठी भगीरथ होणारे चा दिवस आजचा आहे असं मला वाटतं. मॅडमच्या नेतृत्वात जिल्ह्यातल्या आकांक्षित जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी चिया सीड सारखा एक प्रचंड मोठा वरदान ठरणारा उपक्रम मॅडमनी राबवला आणि तो आपण सगळ्यांनी फार चांगल्या पद्धतीने डोक्यावर घेतला. मला वाटतंय सातव्या वेतन आयोगात वेतन उचलणाऱ्या भावाला गावाकड शेती करणाऱ्या भावासाठी भगीरथ होण्याची ही संधी आहे. इतकी सुंदर गोष्ट आहे. अतिशय सुंदर पद्धतीने हे सत्र सुरू झालं. साहेबांनी फार सविस्तर मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. मला हाच प्रश्न पडला होता की बाबा ते यावर्षी खड्डा केला की पुढच्या वर्षी गाळ येणार, बुजणार आहे. तर साहेबांनी फार सुंदर सोल्युशन सांगितलं. त्याच्यामध्ये काडी कचरा टाकला तर मी हा विचार केला नव्हता, याच्यावर काम केलं पण केला नव्हता. खूप चांगली गोष्ट आहे. त्या काडी कचऱ्यामुळे दोन गोष्टी होतात, खत तयार होतो, गाळाचा सुद्धा बाहेर जात नाही आणि पुढच्या वर्षी तो खत पुन्हा शेतात वापरता येतो. ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे 300-400 रुपयाच्या खड्ड्यामध्ये 3-4 हजाराचा खत उपलब्धी शेतकऱ्याला होणं ही पण फार मोठी गोष्ट आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की हे का करायचं? मित्रो, पैसे कितीही आपल्या जवळ असले तर ज्या दिवशी पाणी प्यायचं ना त्या दिवशी पाणीच प्यावं लागणार आहे. पैशानं किंवा कुठल्याही गोष्टीनं आपली तहान भागणार नाही. ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना गांभीर्याने घ्यावी लागणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, म्हणजे कदाचित विनोदाने घ्या, काही घ्यायचं तर घ्या, मला माहित नाही. या जिल्ह्यामध्ये खडक वरच आहे जमिनीवर फारसा, अशी सगळीकडची शेती आहे साधारणपणे 1-2 फूट 3 फुटाच्या वर काळी नाही, अशी परिस्थिती सगळ्या जिल्ह्यात आहे. मला वाटतं ज्यांचं वजन कमी होत नसेल त्यांनी या 45 दिवसात हा पण उपक्रम केला काही खड्डे करण्याचा तर अतिशय उत्कृष्ट होऊ शकतो. मी हे स्वतः करतो म्हणून सांगतोय, तुम्हाला वेगळं वाटू देऊ नका. शनिवार रविवार मी शेतात असतो. मी हे का सांगतोय, कदाचित उपहास वाटेल तुम्हाला, तो विषय नाही. आपण थोडंसं या बाबतीत आम्ही NSS मध्ये काम करताना असे शोष खड्डे केलेले होते, असे शौचालयाचे खड्डे आम्ही त्या काळात शौचालयाची विशेषत्वाने ह्याची गोबर गॅसच्या योजना असायच्या, त्या गोबर गॅसचे खड्डे केलेले होते. मला हे का सांगायचं, आपण शेतकरी माणसं आहेत, भले तुम्ही कोण्याही प्रतिष्ठेनं कितीही श्रीमंत असा, तुमचे नातेवाईक तुमचे मुलं कदाचित IAS असतील, हे जरी गृहीत धरलं तरी मी पुढचं बोलतोय. मित्रो, शरीर जगवण्यासाठी व्यायाम मग कष्टाच्या रूपातला कुठलाही असेल तर तो निश्चितपणाने चांगला आहे. म्हणून दिवसेंदिवस नोकरी करणाऱ्यांचं आयुर्मान ही शेती करणाऱ्यांच्या आयुर्मानापेक्षा घटतंय. ही जर मेडिकल सायन्सची सगळ्यात गंभीर बाब असेल तर यासाठी सुद्धा एक चांगली नामी संधी आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, सर बोलले की बा या या संघटना याच्यामध्ये काम करायला उतरलेल्या आहेत, म्हणजे रविशंकरांची, श्री श्री रविशंकरांची संघटना असेल किंवा अनेक संघटना आहेत. मला वाटतं जिल्हा परिषद शाळेने बी गाव दत्तक घेतलं तर तुम्ही आमची पण वेगळी नोंद घ्यावी अशी देवकर मॅडमला मी विनंती करेल, कारण जिल्हा परिषद शाळा पण दत्तक घेऊ शकतात. दत्तक घ्यायचं म्हणजे तुम्हाला जाऊन खड्डे खोदायचे नाहीत.
फक्त त्या गावातले पालक कोण आहेत त्यांच्या बैठका घेणं, भेटणं, बोलणं एवढंच कोऑर्डिनेशनचं काम करायचंय. मला वाटतं तुम्ही सगळ्यात चांगलं काम करू शकता. मला नेहमी एक गोष्ट महत्वाची वाटते, काम सगळेच करतात, नोकऱ्या आपण सगळे करतो, पण विशेष नोकरी करण्याची संधी काही लोकांना भेटते, ते विशेषपण प्राप्त करून घेण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू. आदरणीय जिल्हाधिकारी महोदय इथे किती दिवस राहतील आपल्याला माहित नाही, पण या जिल्ह्याला यावत चंद्र सूर्य दोन गोष्टीची आठवण राहणार आहे. एक, चिया सीडचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी वरदान 22,000 पर्यंत ठरलेलं देशातला अव्वल क्रमांक मिळवणारी गोष्ट, आणि दुसरी गोष्ट की पाण्याच्या बाबतीत त्यांनी जे आता सांगितलं, भगत नाव काय सर, केशवराव भगत नावाच्या शेतकऱ्याची कथा, मला वाटतं ही फार मोठी सक्सेस स्टोरी आहे. काळ्या पातळात पाणी नसताना त्या विहिरीत पाणी उभं करणं, मी यासाठी बोलतो मित्रो की पाण्यासाठी काम करणारे अनेक लोक आहेत. जलपुरुष म्हणून अनेकांनी महाराष्ट्रात प्रचंड मोठं काम केलेलं आहे. नामसारखी संस्था प्रचंड ताकदीनं काम करते. मी हे तुम्हाला यासाठी सांगतोय की आपल्याला हे जर काम केलं तर एक समाधान भेटणार आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, देह जगवण्यासाठी माणसाला अन्न लागतं, शरीर, पण मन रिझवण्यासाठी आणि बुद्धीला सक्षम आणि दिवसागणिक सक्षम आणि एका अर्थानं सशक्त करण्यासाठी तुम्हाला कुठला तरी छंद म्हणा, सोशल डिव्होशन म्हणा, ते करावं लागतं. ही एक नामी संधी आपल्याला एक सामाजिक काम करण्याची भेटलेली आहे. आणि कदाचित कल्पना करा, साहेब बोलले तुम्हाला थोडंसं अतिशयोक्तीचं वाटलं असेल की जसं 15 वर्षापूर्वी या महाराष्ट्रात शौचालय नसेल तर लोकांनी पोरी दिल्या नाहीत, अनेकांच्या घरी पोरी दिल्या नाहीत. आम्ही हे सगळं मराठवाड्यात पाहिलेले जवळून. कदाचित येत्या 10 वर्षामध्ये खरंच चांगलं पाणी नसेल तर कोण मरायला पोरगी देईल तुमच्या घरी, हा प्रश्न महत्वाचा आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये हा पण विचार आपल्याला गांभीर्याने करावा लागेल. अधिक न बोलता मग सगळेजण अतिशय सुज्ञ आहेत. मॅडमला मला सांगायला आनंद वाटेल, मॅडम या जिल्ह्यातल्या शिक्षकांनी खूप छान काम केले. माननीय वाघमारे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वर्षभरामध्ये जे काम 6 स्किल्सच्या बाबतीत आणि अध्ययन निष्पत्तीच्या संदर्भाने केलंय, मला आज या गोष्टीचा अभिमान आहे या जिल्ह्याचा शिक्षणाधिकारी म्हणून. 5 मार्च 2025 ला जो शालेय शिक्षण विभागानं शासन निर्णय काढलाय प्रगत निपुण महाराष्ट्राचा, तो GR Washim जिल्ह्याचं काम डोळ्यासमोर ठेवून काढलेला आहे आणि ते काम करणारे हे सगळे शिल्पकार भगीरथ आहेत आमचे. म्हणून मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सगळेजण या कामामध्ये जसं जमेल तसं लक्ष द्या. मुख्याध्यापक आज कदाचित काही शिक्षक आले नसतील, काही जणांना अडचणी असतील, मी मान्य करतो, सुट्ट्या आहेत हे जरी खरं असलं तरी. आणि मॅडम यावर्षी आम्हाला पण सुट्ट्या नाहीत, आम्ही ऑनलाईन कनेक्ट आहोत पोरांसोबत, कारण त्या GR मध्ये आम्हाला सगळ्यांना काम करायचंय. सप्टेंबर, जुलै, ऑगस्ट पर्यंत आम्हाला 100% 6 स्किल्सच्या बाबतीमध्ये काम करायचं आहे. आणि हे काम करत असताना आपण एखादी झूम गावकऱ्यांसोबत छानपैकी याच्यावरही लावावी. वेळ भेटला तर जावं, सरांनी बोलले तसं लग्नाला गेलात, कोणाच्या मैतीला गेलात, कोणाच्या सावडण्याच्या कार्यक्रमाला गेलात, चार माणसं जिथं भेटतील म्हणजे स्वतःच्या वाणीची आकाशवाणी करून आपण या कामासाठी मस्तपैकी काम करू. मला या गोष्टीचा अभिमान आहे, मी तुमच्या सोबत आहे. भले मी तुमच्या जिल्ह्यात राहणार नाही, आम्ही सगळेजण वरचे लोक कदाचित बदलून जाणार आहेत, पण तुमच्या जिल्ह्यासाठी पाणी देऊन जाणार आहोत, एवढी गोष्ट मी नम्रपणे सांगतो. आपण सगळेजण आमच्या सगळ्यांच्या आवाहनाला प्रतिसाद द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. कारण मी नेहमी एकाच गोष्टीसाठी काम करतो, आपल्याला कोणी चांगलं नाही म्हटलं तरी चालेल, पण किमान साल्याने काहीच काम केलं नाही एवढं तरी म्हणू नये, एवढ्यासाठी मी काम करत असतो. मी नम्रपणे सांगतो, कारण मी एवढा विचार करतो, निदान चांगलं नको म्हणू देऊ, वाईटाच्या यादीत आपलं ब्लॅकलिस्टमध्ये नाव जाऊ नये एवढ्यासाठी तरी काम केलं पाहिजे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, मला बोलण्याची संधी संयोजकांनी दिली, आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद भुसारी साहेब. आपण जे म्हटलं की जिल्हा परिषद शाळा सुद्धा एखादं गाव दत्तक घेऊ शकते, तर नक्कीच आपलं स्वागत आहे. आपल्या विचाराचा आम्ही आदर करतो. एक गोष्ट सांगू इच्छितो देवकर मॅडमला की आम्ही जे SDO साहेबांनी आम्ही 10 मिनिटं जे लेट झालो मॅडम, तर एक गोंडेगाव म्हणून आपल्या इथे आज लग्न आहे, सकाळी लग्न होतं 11 वाजता. आमच्याच ऑफिसमधले श्री कोल्हे साहेब त्यांच्या घरी आहे. तर आम्ही त्याच्या एका कोपऱ्यावर जलतारा रात्री खोदून ठेवला आणि मुद्दाम अर्धा जलतारा पेंडॉलच्या आत घेतला, अर्धा बाहेर ठेवला. मग सगळे पाहुणे आले, हे खड्डा कशाचा आहे कशाचा आहे, मग सगळे पाहुणे बोलावले आणि त्यांच्या हाताला दगड भरून घेतली आणि तो जलतारा सकाळी पूर्ण गेला. आणि त्यामुळे मॅडम आम्ही 10 मिनिटं लेट झालो थोडं यायला इथं.